विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग ज्यांनी केलं त्या यामध्ये माझं नाव आल्याचं मी क्लिपमध्ये पाहिलं. ते पाहिल्यानंतर मला खूप आश्चर्य वाटलं आणि दुःखही झालं एवढ्यासाठी की अशा प्रकारचं नीतिभ्रष्ट राजकारण मी आजपर्यंत कधी केलं नाही आणि यापुढे देखील करणार नाही. जे पटलं नाही तर एक वेळ स्पष्ट तोंडावर सांगू की आम्हाला जर पटत नाही, आम्ही हे करणार नाही. नेते जरी असले तरी त्यांना स्पष्टही सांगू आम्ही करणार नाही. परंतु लबाडी करणं आणि क्रॉस वोटिंग करणं ही भूमिका मी आयुष्यात कधी घेऊ शकणार नाही, घेणार नाही. आमच्या परिवाराची जी पार्श्वभूमी आहे, सातत्याने काँग्रेसबरोबर निष्ठेने आम्ही काम केलेलं आहे आणि ही निष्ठा बाळगून आम्ही आजपर्यंत वाटचाल केलेली असताना अशा प्रकारे हे स्पेक्युलेशन्सच्या माध्यमातून माझं नाव पुढे आलेलं आहे. त्याबद्दल मी विनंती आपल्याला सगळ्यांना ही करणार आहे की अशा प्रकारचं क्रॉस वोटिंग मी केलेलं नाही आणि पक्षाच्या नेतृत्वाने यासंबंधीची माहिती घेतलेली आहे, खात्री करून घेतलेली आहे की कोणी क्रॉस वोटिंग केलं आहे, ते लवकरात लवकर त्यांनी जाहीर करावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.